जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात झालेल्या अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी युवा नेते मयूर बेद यांच्या नेतृत्वाखाली कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये लहान मुलांच्या हाती राष्ट्रध्वज होते, तर नागरिकांच्या हाती मेणबत्त्या होत्या. हा कॅन्डल मार्च फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, खोलेमळा, तुळजाभवानी रोड परिसरात काढण्यात आला.
भारत माता की जय! भारत माता की जय! मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद!
अर्पण करण्यात आली. मोर्चात मयूर बेद, विनोद साळवी, मोहन पिवाल, रोहित डिंगम, बबन घावते, संजय बेद, किरण पारचे, करण पिवाल, आकाश चिडियाले, श्रीकांत वाकुडे, सनी पगारे, दीपक बेद, राजा पिवाल, संगीता विकी परचे, दुर्गा लक्ष्मण पिवाल, मुन्नी दीपक परचे, माला दीपक चावरिया, रोहित रवेरी, शोभा चमन बेद, आमरेश दीपक बेद, रीना मोहन पिवाल, शांता किशोर पिवाल, मुन्नी अशोक चिडियाले, संगीता लोहट.
जो पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्यामध्ये भारताचे जे जवान शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी फर्नांडिसवाडी, चव्हाण मळा व जयभन रोडवरील सर्व परिसरातील सर्व समाजाचे, सर्व पक्षाचे नागरिकांनी एक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कॅन्डल मोर्चा काढला होता. या ठिकाणी समारोप होतोय.
फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड येथील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.